श्री सुरेखा आई चरित्र पंचपाठ पुस्तक प्रकाशन सोहळा दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस शनिवार रोजी मोठ्या भक्तगणांच्या उपस्थितीत राजीवनगर नाशिक येथे संपन्न झाला. Eighty seven N P S news.
आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय. बोल श्री तुळजाभवानी माता की जय. मी सौ सुरेखा मोहन सोनवणे. मी श्री तुळजाभवानी आईसाहेबांची गादी चालवते. गादी चालवण्याचा एकच उद्देश आहे की आपल्या आयुष्यात बऱ्याचशा काही अडीअडचणी असतात, दुःख असतात, काही गोष्टींना मार्ग सापडत नाही. त्यावेळेला आपल्याला हा आध्यात्मिक मार्ग पत्करावा लागतो. याच्यातनं काही आपल्याला मार्ग सापडतात, दुःखावर आपण मात करू शकतो. काही प्रश्न सोडवता येत नाही तिथे आईसाहेब आपल्याला उत्तरं देतात. मी गेली तीस ते बत्तीस वर्ष फक्त दुखण्यात घालवले, मला कुठलाही मार्ग सापडला नाही. पण तुळजाभवानी आईसाहेबांनी मला हा मार्ग दाखवला. हे दैवत जे आहे ते माझ्या माहेरचं आहे आणि माहेरून ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी मला माझ्या आयुष्यात चालत आल्या आणि त्यासाठी मी पूर्णपणे नियम पदराशी बांधलेत. नियमाशिवाय कुठल्याही गोष्टीला जोड मिळत नाही. आणि आपण मानव धर्मात जन्माला आलो तर त्यासाठी जसं घरात आपले आईवडील असतात त्यांचा आपण मानसन्मान करतो, त्यांना काय हवं नको ते बघतो, ते बघितलं म्हणजे आईवडील आपले खुश असतात. तसंच हे दैवतांचं आहे. कुलस्वामिनी आणि कुलदैवत हे आपले आयुष्यातले दैवत आहेत. त्यांना दरवर्षी त्यांच्या स्थानावर जाऊन कुलधर्म कुलाचार करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. जे जे व्यक्ती जे जे मानव हे सगळं करतात त्यांना आयुष्यात कधीच कुठलीच कमी पडत नाही, त्यांना कुठलेही संकट येत नाही. आणि ह्या मार्गात मला आत्ता आठ वर्ष झालीत. ह्या आठ वर्षात खूप काही घडामोडी बघितल्यात, खूप काही गोष्टी बघितल्यात आणि ह्या मार्गात मी काही गोष्टींची सेवा केल्यानंतर भक्तांनाही काही अनुभव आले. आणि आईसाहेबांनी ह्या भ ह्या मार्गात एक व्यक्ती आहेत प्राध्यापक वाना आंधळे म्हणून, त्यांना ह्या भक्तीत खूप अनुभव आले आणि ह्या अनुभवातून आईसाहेबांनी त्यांना श्री सुरेखा आई चरित्र पंचपाठ ही सेवा देण्यासाठी सांगितले आणि ते चरित्र लिहून त्यांनी त्यांची सेवा आठ तारखे आठ जून शनिवार रोजी पूर्ण केली आणि त्याचं प्रकाशन पण त्यांनी खूप सुंदररित्या पार पाडलं. आणि ह्या प्रकाशनात माझा महिला भक्त परिवार, माझा स्वतःचा परिवार आणि अनेक सगळे भक्त यांनी आनंदाने आपली सगळी काही सेवा अर्पण केली. आई.